ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय हो महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तर तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय हो काय तुला मेकअप लावून घ्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम करणे प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी योग्य वेळी कारवाई केली असती तर आज वैशाली जिवंत असते कारण की वैशालीवरती अगोदरच हागावणी कुटुंबाने अत्याचार मानसिक छळ केला होता आणि त्या संदर्भात वैशालीने महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती पण या चाकणकर मॅडमने त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही आणि हगावने कुटुंब वैशालीला त्रास देत राहिले तिला पायपनी मारहाण करण्यात आलं तिच्या हातावरती पाठीवरती मांडींवरती जखमांचे निशान होते वैशालीने जेव्हा स्वतःचा जीवन संपवलं तेव्हा तिच्या शव विच्छेदनाच्या रिपोर्ट मध्ये आले कदाचित तिला जास्त मारहाण झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला असावा आज सर्व प्रकरणानंतर केशोरी पेंडकर या मॅडम चाकणकर चांगल्याच भडकल्या ही चिल्लर रुपाली चाकणकर फक्त मेकअप करून मोठ्या मोठ्या नेत्यांच्या बाजूला फिरते असं म्हणत केशोरी पेंडकर या मॅडमनी रुपाली चाकणकरला चांगलं सुनावलंय नेमकं किशोरी पेंडकर मॅडम काय म्हणाल्या चला सविस्तर कसपटे कुटुंब आणि हगवणे यांच्यातला जो वैष्णवीचा जो मृत्यू झाला आहे त्या मृत्यूनंतर आपण टीव्हीच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलत आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं जाणं येणं होतं ह्या लोकांचं ब बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हरगवणे कुटुंबाशी होतं आणि जात असताना सुद्धा दोन सुना एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार कपडे फाडून अत्याचार बरंच ही मोठी सूण उघड उगड़ उघड आता सांगते मयूरी, तरी मयुरी तरी आजही रुपाली चाकण करा काय शुद्धी येत नाही शुद्धीतच येत नाही महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली ही बाई फक्त दरोजच्या म्हणजे जे सुषमा अंधाराने एक वर्णन केलं आहे त्या वर्णनाला हिला बाऊली पण म्हणण्याच्या लायकीची नाही ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या अरे महिला आयोग आहात तुमच्याकडे तुम्ही आत्ता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या आम्ही सोडवल्या पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केस मध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केसमध्ये नाही त्याच्या आधीच्या पण तीन चार केसमध्ये ह्या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले चिल्लर म्हणाले चिल्लर निषेध आहे अशा बोलण्याचा कोण चिल्लर आहे अरे बाई तुला शरद पवार आणि महिला आयोग दिला त्यांच्यावर तू बेमान होऊ शकते तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहे हे दाखवून दिलंय देखील अनेक महिला आयोगांकडे केसेस पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं समोर हो तेच आमच्या सुषमा अंधारेंनी सांगितलं मेकअप करण्यात तिला किती वेळ जातो बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिचा वेळ जातो खुर्ची फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्ची खुर्चीत बसले पण खुर्चीला अपेक्षित काम की ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेलं असूनही केलं नाही आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही मागा मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा करणे हा महाराष्ट्र आहे हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत पण ह्या बाई ही बाई थिल्लर आहे ही बाई चिल्लर आहे ती दुसऱ्याला बोलते त्यामुळे मला असं वाटतं अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे आम्ही आहोत मी तुमचा आदर करतो म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो पण मग वैष्णवीचं बाळ दहा महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत देत नव्हते तो चव्हाण तुमचा कोण लागतो तो चव्हाण तुमचा कोण लागतो त्याला का वाचवत आहे आणि ही चिल्लर बाई ही थिल्लर बाई ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात एवा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलं हो आहे महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तर तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलं हो आहे काय आ आज सगळे प्रश्न अजित पवारांना पण विचारत आहेत पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे ही थिल्लर आणि छिल्लर बाई एवढ्या छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पहिला खुर्चीवर ना हटवाक तुम्ही हट्टवादी किती असलात आणि महाराष्ट्र थुकतोय तुमच्या ह्या कारकिर्दीवर तुमची कारकीर्द थुकण्यालायक केली आहात तुम्ही त्यामुळे मला असं वाटतं नुसतं दुसऱ्या रुपालीने जे काम केलं धाडसानी त्या रुपालीचं कौतुक आहे ठोमरेचं तिने बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपोर्ट केलं आणि ही सांगते ती माझ्यावर जळते अगं चिल्लर थिल्लर बाई फक्त मेकअप लावून ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम कर महाराष्ट्र तुझ्याकडे काम मागताय महिला न्याय मागतायत ते न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्लर साली

बात्तर व्हायला वेळ नाही लागणार मी मी खुळ्यांची एक स्टेटमेंट ऐकली बावन एक स्टेटमेंट ऐकली त्यांचं असं म्हणणं आहे कुठलेही कुठे पैसे वळवले नाहीत काय खोट्या खोट्या बातम्या देतात अहो खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय आहे हा केवढा निलाजरेपणा आहे मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात ज्या आमच्या बरोबर आहेत त्यांच्यासाठी महिला मतदान करतील काही कुठेतरी असे माहिती की राजकारणात जे पदभार घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं या संदर्भात आपली भूमिका काय असेल काय राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात न यावं यापेक्षा कोणतरी काम करणारं असेल त्यांना देण्यात यावं त्यासंदर्भात महिला पण पुढे आल्या महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चांगलं होणार असेल तो नक्की असा असा तर नक्की दिलं पाहिजे कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईंना जर बसवलं असेल आणि फक्त असं असं करत असतील तर मला वाटतं हां तुम्ही महाराष्ट्राला नटवा तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका महाराष्ट्राला नटवा ना नाही द्या ना त्यांच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे दररोज पैसे कमी होत आहेत आज कळलं मला सामाजिक न्यायव्यवस्था आदिवासी ओ... आदिवासींमध्ये काही महिला नाही आहेत का त्यांचा फंड फंड परत वळवला लाख दीड लाख महिला कमी केल्या याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो, तो जुमला होता जो दो ज दो, दो, दोन हजार चौदापासून चा। जुमला चालू आहे तो जुमला त्यांनी केला